नमस्कार आपण पाहत आहात जनसभा टीव्ही गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा नव्हतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या अनुषंगाने लोकांच्या सेवेसाठी जन्म झालेला शिवसेनेचा आहे आणि आमच्या राज्याचे त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या खात्याचा विषय आहे आम्ही अनेक अनेक वेळा आम्ही सर्व मंडळी असेल आमचे नेते बारणे असतील यांच्या माध्यमातून त्यांच्याशी आम्ही नेहमीच संपर्क करत असतो त्या अनुषंगानं शासकीच्या मुद्द्यावरती अनेक वेळाला आम्ही त्यांना बोललो आणि त्यांनी नवी मुंबईमध्ये आले होते अकरा ऑक्टोबरला त्यावेळेला आमचे नेते श्रींगप्पा बारणे आणि सर्व मंडळी त्यांना आग्रह धरला साहेब तुम्ही पनवेलला आलात तर पनवेलला काहीतरी देऊन जा कमीत कमी आम्हाला जो मालमत्ता कराचा मुद्दा कोर्टात आहे त्याचा निर्णय येईल त्यावेळेला येईल परंतु तत्पूर्वी ही शास्ती ही आपल्या अधिकारात आहे की आम एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द काय असतो त्या दिवशी त्यांनी तिथे आम्हाला सर्वांना सर्व लोकांच्या समोर अलाउन्स केलं की शास्ती माफी करण्यात येईल परंतु सरकारचे काही धोरण असतात ते अवलंब करायला वेळ जातो इम्प्लिमेंट करायचं असतो अनुषंगाने आम्ही पाठपुरावा चालू होता आणि त्याच्या फलित काल आम्हाला बोलून त्यांनी सांगितलं की तुमचा शास्तीचा मुद्दा सुटलेला आहे आणि तुमच्या सर्व नागरिकांना कळवा की आपण शास्ती माफ केलेले आहे आम्ही तुम्हाला पुन्हा सांगतो की बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे बाळासाहेबांचे विचार घेऊन साहेबांनी तीन वर्षापूर्वी ह्या राज्यामध्ये क्रांती केली त्याची नोंद हे ती देशाने घेतली आणि त्यात जनहिताचे जे कार्यक्रम असतील जनहिताच्या योजना असतील त्या लोकांच्या पत्र पोहोचल्या पाहिजे आपण राज्य करते करू म्हणून त्यांना त्यांचा लाभ भेटला पाहिजे एवढं धोरण आमचं आमचा काय श्रेयच नाही काय नाही हे आता तुमच्याकडे आमच्याकडे तसं श्रेयवादासाठी आम्ही आलेला नाहीये आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे सर्व सेवक आहोत यापुढेही जनतेच्या सेवेसाठी आम्ही असं काम करत राहू पहिल्यांदा उल्लेखच कुठेतरी आगामी पालिका निवडणुकीसाठी आपण पाहत असाल की आपण बोलतात तर त्याचा प्रत्येक समोर आहे हा बॅनर आपण पाहू शकता महायुतीचे म्हणून आपण पाहिलं तर आम्ही कुठेही चूक केलेली नाहीये आम्ही महायुती धर्म पाळतो आणि त्या धर्माच्या हिशोबात आम्हाला आमच्या नेत्यांशी सर्वांना सांगण आहे की आदेश आहे की आपण राज्यात तीन पक्ष म्हणून काम करतोय हे एकमेकाचा पक्ष चुकवेल कुठलं कृत्य करू नये या अनुषंगाने आमच्याकडून कुठे चूक होत होणार नाहीये आता कुणी यदा का चुकून लागले असेल घाई मध्ये ते, ते सांगू शकत नाहीये पण आपल्या समोर पुरावा आहे आम्ही तिन्ही अजितदादाचा फोटो आहे वडोनी साहेबांचा आहे आमच्या नेत्यांचा आहे वरती आहे बाळासाहेबांचा आहे मोदी साहेबांचा आहे त्यामुळे आमच्याकडनं काही कुठे चूक झालेली नाहीये आमच्या काशी होणार नाहीये युती धर्म पाळण्याचे आदेश आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला घालून दिलेलं आहे पनवेलकरांचा विजय बाळा मी पुन्हा पुन्हा सांगतोय की जीव, शिवसेना हे जनहितासाठी जन्म झालेला आहे आणि लोकांच्या भावनांचे कदर करून हा कदर प्रश्न सुटत असेल तर पनवेलकरांच्या हा पनवेलकरांच्या जनतेचा दे विजय आहे धन्यवाद